राज्याची राजधानी मुंबई हा मराठी जनतेचा स्वाभिमान आहे. पण गेल्या काही वर्षांपासून अक्राळ विक्राळ रूप धारण करणाऱ्या मुंबईतून मराठी माणसाची कमी होत जाणारी संख्या हा कायमच चर्चेचा विषय राहिलाय. परप्रांतीयांनी केलेलं मराठी भूमीवरील आक्रमण हे त्याचं कारण सांगितलं जातं. पण गेल्या काही वर्षात आणखीन एक मुद्दा चर्चेत आलाय, तो म्हणजे मराठी माणसावर आपल्याच मुंबईत होणाऱ्या अत्याचाराचा. मराठी लोकांवर अरेरावी, मारहाण या प्रकरणात वाढ झाल्याचं दिसतंय. नुकतीच अशीच एक घटना कल्याणमधून समोर येते. भांडणात मध्यस्थी केली म्हणून एका शुक्ला नावाच्या व्यक्तीने एका मराठी माणसाला शिवीगाळ करून मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. यामुळे सगळीकडे संतापाची लाट उसळली आहे. ही घटना नेमकी कशी घडली आणि मुंबईत वारंवार या घटना का घडतात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. Kalyan पश्चिमेतील योगीधाम परिसरातील अजमेरा सोसायटीमध्ये दोन अमराठी कुटुंबांमध्ये भांडण सुरू होतं. akhilesh shukla यांच्या पत्नी गीता या घराबाहेर देवपूजा करून धूप लावतात. या धुपाचा प्रचंड धूर होतो. हा धूर वर्षा कळवीकट्टे यांच्या घरात जायचा. या धुराचा घरात असलेल्या 3 वर्षाच्या बाळाला त्रास व्हायचा. तसंच घरात असलेल्या वृद्ध आईलाही दम लागायचा. त्यामुळे कळवीकट्टे कुटुंबियांनी शुक्ला यांना बाहेर धूप न लावण्याविषयी विनंती केली होती. त्यावरून akhilesh shukla यांची पत्नी गीता शुक्ला यांनी कळवीकट्टे कुटुंबियांशी वाद घालायला सुरुवात केली. या दोन्ही कुटुंबियांमधील सुरू असलेला वाद मिटवण्यासाठी शेजारी राहणाऱ्या धीरज देशमुख यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. पण त्याचवेळी शुक्ला यांच्या पत्नी गीता यांनी तुम्ही मराठी लोक भिकारडे आहात, चिकन मटन खाऊन घाण करणारे आहात अशी शिरेबाजी केली आणि हा वाद चिघळला. अभिजित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचाच राग मनात धरून akhilesh shukla याने अभिजित देशमुख यांना मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी शुक्लाने लोखंडी रॉडने डोक्यात केलेल्या हल्ल्यामुळे अभिजित देशमुख यांच्या डोक्यात तब्बल 10 टाके पडलेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. दरम्यान माध्यमांशी बोलताना या परिसरातील लोकांनी शुक्ला यांच्या तक्रारीचा पाढाच वाचला. akhilesh shukla हा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळात अकाउंटंट मॅनेजर आहे. शुक्ला गाडीवर लाल दिवा लावून फिरतो आणि सोसायटीत अरेरावी करतो. मी मोठा अधिकारी आहे, मला कोणीही काही करणार नाही अशा पद्धतीने तो दमदाटीही करत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. हे प्रकरण तापल्यानं आता कायमच मराठी लोकांच्या न्याय हक्काबद्दल बोलणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनंही यात उडी घेतली आहे. आरोपीवर लवकरात लवकर कारवाई केली गेली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल. महाराष्ट्रात मराठी माणसाला शिव्या देणाऱ्या शुक्लाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरळ करेलच, पण मराठी माणसाने देखील आता जागं व्हायला हवं आणि यापुढे जसं महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठी माणसाच्या पाठीशी उभे राहते तसंच मराठी जनतेनं देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन मनसेचे Kalyan जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी केलंय. गेल्या काही काळात अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. काही दिवसांपूर्वी गिरगावात एक किराणा दुकानदाराने मराठी ग्राहक महिलेला आता भाजपचं सरकार आलंय, माझ्याशी मारवाडीत बोला असं म्हटलं होतं. मुंबई आधी गुजरात आणि महाराष्ट्राचा भाग होता, त्यामुळे मुंबईतून आम्हाला तुझा बाप सुद्धा काढू शकत नाही. हवं तर आम्हाला मुंबईतून काढायचा प्रयत्न करायचा असेल तर करून बघ, आम्ही आमच्या सोसायटीमध्ये नॉनव्हेज आणायला परवानगी देऊ शकत नाही, अशी पोस्टही काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर फिरत होती. उघड्यावर लघुशंका करण्यास विरोध केल्यानं कांदिवलीमध्ये एका भाजी विक्रेत्यानं पोलिसांवरही हल्ला केला होता.
जय श्रीराम म्हणायला लावत कांदिवलीमध्ये परप्रांतीय टोळक्याने मराठी तरुणाला जबर मारहाणही केली होती. परप्रांतीय रिक्षाचालक, फेरीवाले यांची दादागिरी, दुकानदार, भाजीवाले यांच्याकडून वारंवार अपमान या घटना मुंबईत घडतच असतात. दक्षिण मुंबईमध्ये बहुतेक सोसायटीजमध्ये नॉनव्हेज खाणाऱ्या कुटुंबांना घर मिळत नाही. ही दादागिरी मराठी लोक गेल्या अनेक वर्षापासून सहन करतायत. अनेक सोसायटीजमध्ये मराठी लोकांना घरही विकत घेता येत नाही अशी स्थिती. त्यामुळं मराठी माणसाने अजून किती दिवस अपमान सहन करायचा, यावर शासनाकडून काही ठोस उपाययोजना केल्या का जात नाहीत, हा प्रश्न वारंवार उपस्थित केला जातो. मुंबईतला पारंपरिक मतदार असलेला मराठी माणूसच मुंबई आणि उपनगरातून हद्दपार होतोय. यात सर्व राजकीय पक्षांनी दुर्लक्ष केलंय. त्यातच marathi maanus मुंबई सोडून इतर ठिकाणी स्थलांतरित होताना मराठीचा मुद्दा मराठीच्या नावाने राजकारण करणाऱ्या पक्षांनी त्यांना रोखण्यासाठी काही ठोस भूमिका न घेणं यातून त्यांची मानसिकता दिसून येते. कारण मराठीच्या मुद्द्यावर आपण सत्तेत येऊ शकणार नाही याची जाणीव या राजकारण्यांना झाली आहे आणि म्हणूनच मराठीची गळचेपी सुरू आहे. मनसेसारखे पक्ष काही प्रमाणात आक्रमक भूमिका घेताना दिसतात, पण तितक्यावर भागणार नाहीये. यासाठी काही ठोस पावलं उचलली जातात का याची प्रतीक्षा आहे. Kalyan मारहाण प्रकरणानंतर मात्र तिथल्या स्थानिक मराठी लोकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ मराठी माणसांनी एकत्र येऊन योगीधाम परिसरामध्ये बॅनर लावून निषेध केलाय. यावेळी योगीधाम परिसरात मराठी माणसांनी गर्दी केली होती. जमावाने ajmera heights इमारतीमध्ये जाऊन घोषणाबाजी केली. हल्लेखोराला अटक केली नाही तर योगीधाम परिसरातील व्यापारी संघटनांनी बंदचीही घोषणा केली आहे. संबंधित घटनेमध्ये Kalyan खडकपाडा पोलिसांनी एकमेकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. पण मुजोर akhilesh shukla आणि त्याच्या कुटुंबावर काय कारवाई केली जाणार यावर आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. यापुढेही अशा घटना घडू नये यासाठी सत्ताधारी कुठली भूमिका घेतात का, की वोट बँकेसाठी मराठी माणसाकडे कानाडोळा केला जातो, हेही आता पाहावं लागेल. दरम्यान या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.